मिरजे सुरेश खाडेंच्या विजयासाठी अजितदादा गट प्रयत्नशील राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे आमदार इद्रिस नायकवाडींच्या मार्गदर्शनाखाली प्रचारचा धुराळा राज्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस भाजप शिवसेना महायुतीचे सरकार आणायचं आहे मिरज विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री डॉक्टर भाऊ खाडे यांनी चांगलं काम केलं आहे आणि त्यामुळे मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर भाऊ खाडे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदा गट प्रयत्नशील असल्याचं पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी सांगितलं आहे पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधानपरिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सुरेश भाऊ खडे यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचं त्यांनी सांगितलं आहे मिरज पूर्व भागातील सुभाषनगर टाकळी नग बोलवाड वड्डी मालगाव त्याबरोबरच मिरज शहरी भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारात कार्यरत आहेत राज्यात महायुतीचे सरकार आणण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेप्रमाणे राज्यभर कार्यकर्ते दिवसरात्र एक करून काम करत आहेत अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून राज्यात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून करोडो महिलांना लाभ मिळाला आहे राज्यात अनेक लोककल्याणकारी योजना महायुती सरकारने राबवल्या आहेत त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन होईल या शंका वाटत नाही मिरज मतदारसंघात म्हैसा योजना असो गावचे रस्ते असो गावातील अंतर पायाभूत सुविधा असो तालुक्यातील मंदिरे धार्मिक स्थळे सभागृहे सांस्कृतिक सभागृह याप्रमाणेच प्राथमिक आरोग्य केंद्र शाळा व्यायामशाळा अशा चौफेर अंगाने सुरेश भाऊ खाडे यांनी विकास साधलेला आहे त्यामुळे सुरेश भाऊ खाडे हे जनतेच्या मनातील आमदार आहेत यापूर्वी जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवत पंधरा वर्ष त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे आता पुन्हा एकदा सुरेश भाऊ खाडे यांच्यावरील विश्वास मतदार त्यांच्या मतदानातून व्यक्त करतील आणि त्यांना पुन्हा एकदा बहुसंख्य मताने निवडून देतील हा विश्वास महादेव दबडे यांनी व्यक्त केला आहे सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयासाठी सर्व ते प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांना केले आहेत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज